महाराष्ट्रात सर्वात जास्त घोटाळा पतसंस्थेमध्ये जर कुठे झाला असेल तर ते ठिकाण आहे बीड. त्या पतसंस्थेचं नाव आहे ज्ञानराधा पतसंस्था. त्या पतसंस्थेचे चेअरमन अर्थात सुरेशराव कुटे, त्यांच्या पत्नीचं नाव अर्चना कुटे. त्यांनी ज्या पद्धतीने सुरुवातीपासून असं सांगितलेलं होतं की ज्ञानराधा पतसंस्था आणि कुटे ग्रुप यांचा कुठलाही संबंध नाही, मात्र मिळालेल्या माहितीनुसार आणि कोर्टाने जी नोटीस त्यांना बजावलेली आहे त्यामध्ये स्पष्टपणे अशा अनेक गोष्टींचा खुलासा केलेला आहे. अशा कुठल्या कुठल्या गोष्टींचा खुलासा केलेला आहे तोच मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयाला येतो. नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. साधारणपणे एक वर्षापूर्वी एक घोटाळा समोर आला. एक पतसंस्था बंद पडली, त्या पतसंस्थेला टाळं लागलं. ज्या पतसंस्थेच्या महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही इंदूरमध्येही काही शाखा होत्या. किती शाखा होत्या तर एकूण 51 शाखा होत्या. 51 शाखेमध्ये किती लोकांचे पैसे गुंतलेले होते तर 6 लाख लोकांचे पैसे गुंतलेले होते. आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 3700 करोड कोटी इतके रुपये या पतसंस्थेमध्ये ठेवी या पतसंस्थेमध्ये गुंतलेले आहेत. आणि सुरुवातीपासून कुटे आणि त्यांची जी टीम होती ती असं सांगत होती की ज्ञानराधा पतसंस्था आणि कुटे ग्रुप यांचा अर्थार्थी काहीही संबंध नाही, कुटे ग्रुपमध्ये हे पैसे गुंतवलेले नाहीत अशा पद्धतीचा दावा ही लोकं सुरुवातीपासून करत होती. मात्र आत्ता एक कोर्टाची नोटीस समोर आलेली आहे, न्यायालयाची नोटीस समोर आलेली आहे आणि त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की कशा पद्धतीने ज्ञानराधा पतसंस्थेचा पैसा हा कुटे ग्रुपमध्ये वळवला गेला, अवैधरित्या वळवला गेला आणि कुटे ग्रुपमधील ज्या लोकांच्या ठेवी होत्या त्या ठेवी कंपनीमध्ये गुंतवल्या गेल्या आणि जेव्हा लोकांनी त्यांचा स्वतःचा पैसा मागितला तेव्हा ही लोकं देऊ शकलेले नाहीत. अशा पद्धतीनं जवळपास 13-14 महिन्यांपासून ही पतसंस्था बंद आहे आणि या पतसंस्थेमध्ये अनेक झोल आहेत, अनेक काहीतरी चुकीच्या गोष्टी केल्या आहेत. पहिली गोष्ट अशी सांगितली मी की सुरुवातीला यांनी सांगितलं की पतसंस्थेचा पैसा हा कुटे ग्रुपमध्ये वापरलेला नाही, मात्र न्यायालय असं म्हणतंय की तुम्ही तो वापरलेला आहे. दुसरं असं आहे की त्यांच्या 51 शाखा आहेत, जी टीम तपास करत आहे ती महाराष्ट्रापुरती आहे आणि तुमची एक पतसंस्था मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आहे, त्या ठिकाणचा तपास मग कोण करणार? जर तुम्ही महाराष्ट्रासाठीच अशी टीम जर निवडलेली आहे तर मग त्या पतसंस्थेचं काय? अशा पद्धतीचाही एक प्रश्न आता उपस्थित होत आहे. दुसरं अजून एक झोल समोर आलेला आहे की ही पतसंस्था 2006ला स्थापन करण्यात आली. होय, ज्ञानराधा पतसंस्था ही 2006ला स्थापन करण्यात आली, मात्र याची नोंदणी ही 2010मध्ये करण्यात आली. मग ही अशा पद्धतीनं वेगवेगळ्या तारखा नेमक्या का, कशासाठी, कशामुळे, हा सुद्धा झोल न्यायालयाने आपल्यासमोर आणलेला आहे. त्याच्यानंतर न्यायालयाने अजून एक गोष्ट समोर आणलेली आहे की कुटे ग्रुप, the कुटे ग्रुपचे जे भागीदार आहेत, शेअर होल्डर आहेत, शेअर्स होल्डर किंवा भागीदार आहेत, त्याच्यामध्ये सुरेश कुटेही आहेत, अर्चना कुटेही आहेत आणि त्याच्यासोबतच अजून दोन नावं आहेत जी फक्त त्यांचे मदतगार नसून, कुठल्या पदावरती नसून ते स्वतः या कंपनीचे भागीदार आहेत किंवा शेअर होल्डर आहेत. ते आहेत यशवंत कुलकर्णी आणि आशिष पाटोदेकर. आशिष पाटोदकर आणि यशवंत कुलकर्णी हे याच्यामध्ये भागीदार आहेत, सहभागी आहेत द कुटे ग्रुपमध्ये. तेव्हा ते फक्त कुठल्या तरी एखाद्या पदावरती होते किंवा पतसंस्थेमध्ये एखाद्या अधिकारी पदावरतीच होते का, तर नाही, त्यांचा प्रत्यक्ष सहभाग या कुटे ग्रुपमध्ये आहे. आणि ज्ञानराधा पतसंस्थेचा जो पैसा जमा झालेला होता, ठेवीदारांचा जो पैसा जमा झालेला होता, तो त्यांनी सरळ सरळ द कुटे ग्रुपमध्ये वळवलेला आहे. आणि तो कुटे ग्रुप सध्या त्यातल्या बऱ्याचशा शाखा, बऱ्याचशा कंपनी आता बंद आहेत आणि हा पैसा आत्ता न मिळायला कठीण जात आहे. कुटे ग्रुपच्या एकूण किती कंपनीज आहेत, तर कुटे ग्रुपच्या एकूण 22 कंपनीज आहेत, हे सुद्धा न्यायालयाने आपल्या नोटीसमध्ये नमूद केलेलं आहे. न्यायालयाने पैसा कुटे ग्रुपकडे वळवला हेही सांगितलेलं आहे. न्यायालयाने अशा पद्धतीच्या अनेक खुलासे केलेले आहेत. एक प्रश्न उपस्थित होतोय की जर द कुटे ग्रुपचे हे 4 लोक शेअर होल्डर किंवा भागीदार आहेत, त्यातील अर्चना कुटे ह्याही जर भागीदार होत्या तर अर्चना कुटे या अटक का झालेल्या नाहीत, किंवा सुरेश कुटे यांच्यासोबत अर्चना कुटे या न्यायालयामध्ये हजर झालेल्या होत्या, पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेल्या होत्या, तेव्हा पोलिसांनी अर्चना कुटे यांना नेमकं सोडून का दिलं, त्यांना का पकडलं नाही, अशा पद्धतीचा प्रश्नसुद्धा सध्या उपस्थित होत आहे. असे एक ना दोन असे अनेक प्रश्न आत्ता उपस्थित झालेले आहेत आणि अशा पद्धतीची नोटीस ही न्यायालयाने बजावलेली आहे आणि उत्तरं या सर्वांना मागितलेली आहेत. अशा पद्धतीची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे, आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. अशाच पद्धतीची माहिती तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचायची असेल तर तुम्हाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. तेव्हा विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.